गेल्या महिनाभरापूर्वी कर्नाटकातल्या एका महाविद्यालयात हिजाबवरून सुरू झालेला वाद देशभरात प्रचंड गाजला. या वादात दोन्ही बाजूच्या संघटनांनी उडी घेतली आणि माध्यमांनीही या प्रकरणाला प्राईम टाइम चर्चांमध्ये स्थान दिलं. या निमित्ताने हिजाब, तीन तलाक, मुस्लिम वैयक्तिक कायदा हे विषय पुन्हा एकदा चर्चेला आले. याच सोबत आणखी एक मुद्दा दबक्या आवाजात समोर येऊ लागला, तो असा की हिजाब किंवा युनिफॉर्मच्या वादातून सरकारला युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजेच समान नागरी कायद्यासाठी वातावरण निर्मिती करायची आहे. या निमित्ताने समान नागरी कायद्यावर मंथन सुरू झालं. खरं तर या कायद्याबाबत चालू असलेली चर्चा आपल्याला नवीन नाही. भाजपच्या प्रत्येक निवडणुकीच्या जाहीरनाम्यात समान नागरी कायदा आणण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. हा कायदा नक्की आहे तरी काय, त्याचा संवैधानिक आधार काय आणि असा कायदा येणं शक्य आहे का, हे आज आपण जाणून घेणार आहोत. खरं तर समान नागरी कायदा हा थोडक्यात समजून घेण्याचा विषय नव्हे. अनेक खाचखळगे आणि गुंतागुंतीचे युक्तिवाद या कायद्याच्या बाबतीत आहेत. असं असलं तरी खोलात जाऊन सर्व बाबतीत हा विषय समजून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. मुळात धार्मिक नियम आणि संवैधानिक कायदे यांच्यातली तफावत पहिल्यांदा समोर आली तिथे या सगळ्या चर्चेचा गाभा सापडतो. संविधान सभेमध्ये जेव्हा संविधानाच्या मसुद्यावर चर्चा होत होती तेव्हा सदस्य श्रीमती राजकुमारी अमृत कौर यांनी धर्माचं मुक्त आचरण या मूलभूत हक्कावरच हरकत नोंदवली. त्यांच्या मते असा हक्क सती, पडदा, देवदासी यासारख्या अनिष्ट प्रथा कायदेशीर करणार होता. ही भीती गृहीत धरून पुढे संविधानामध्ये धर्मस्वातंत्र्याच्या अधिकारात असं लिहिलं गेलं की राज्य समाज सुधारणा करणारा कोणताही कायदा करू शकेल. म्हणजेच मुक्त धर्माचरणास समाज सुधारणा कायद्याने राज्य निर्बंध
Sample complete. Ready to continue?